नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या ते पहिली बाजार समिती. वर्धा, आवक होती 3225 क्विंटल, किमान दर मिळाला 6825 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7220 रुपये, तर कमाल दर मिळाला 7521 रुपये. देऊळगाव राजा, आवक होती 1000 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर कमाल दर मिळाला 7160 रुपये. बोल मंगरू, आवक होती 787 क्विंटल, किमान दर मिळाला 7396 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7433 रुपये, तर कमाल दर मिळाला 7471 रुपये. अकोला, आवक होती 1278 क्विंटल, किमान दर मिळाला 7331 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7396 रुपये, तर कमाल दर मिळाला 7471 रुपये. उमरेड, आवक होती 323 क्विंटल, किमान दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. आष्टी वर्धा, आवक होती 105 क्विंटल, किमान दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर कमाल दर मिळाला 7190 रुपये. समुद्रपूर, आवक होती 4233 क्विंटल, किमान दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर कमाल दर मिळाला 7521 रुपये. भद्रावती, आवक होती 2315 क्विंटल, किमान दर मिळाला 6975 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7248 रुपये, कमाल दर मिळाला 7521 रुपये.